बूट आणायला गेली, बूट बूट आणायला, शूज शूज आणायला गेली. हा शूज, हा बुट बुट नाही कळत मॅडमला, शूज कळतात. शूज आणायला गेली, शूज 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 बुट बुट आणायला गेली, शूज आणायला गेली मम्मी. शूज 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 माहिती का? शूज पायात घालायचं, पायथान. हा पायथान. लय हा लय भारी सांगा तुम्हाला.
जा.
वीराने आज पूर्ण पुरेपूर डायरेक्ट मम्मीचा सीटावर कब्जा केलाय तिच्या.
हम्म.
आहे ना वीरा?
वरून माग नको बसू म्हणत होती, माग ओरडत होती.
गा गाडीतच येऊ नको म्हणत होती डायरेक्ट.
हा ना,
आहे ना वीरा? मम्मीला उतरो खाली, मम्मीला ना जा घरी, मम्मीला ते काढून खाली.
तिथं तेव्हा व्हिडिओ काढायला पाहिजे होता. जाऊ का बर? मी येते ना तुमच्या सोबत.
मला पप्पाला जायचंय. ए वीरू,
मी नको येऊ का
मम्माला ना पप्पाला मला जायचंय बाहेर, तू तू उतरच म्हणा खाली, तू नको बस.
वीरा? मी नको येऊ? ऐ वीरा, वीरू, मी जाऊ का?
ए मम्माला जा म्हण ना,
चालले बाई मी, जाऊ दे. वीरा नाही ऐकत, चालले मी, जाऊ.
जा म्हणा, जा. ए जा म्हण ना. तिला कळालं का दोन्ही पण आपल्याला इम्पोर्टेड आहे, एकदा ऐकायचं एकदा नाही ऐकायचं, दोघांचं पण.
तिला माहिती आता निघालं, ती काय एवढी येडी नाही. नाही, तिला माहिती जे निघालंय ना, तर कसं काय उतरणार आहे मम्मी. एवढं येड्यात नाही निघत ती.
टॅलेंट आहे, टॅलेंट मल्टी. ए वीरा काच फोडते का पप्पाच्या गाडीची? हा फोडती.
ती बाटली घेऊन टाका नाही तर पुढे.
तर आता आहे ना आम्ही निघालोय आता दर्शन करायला विष्णू मंदिरात.
हम्म.
तर चला जाऊया. वातावरण एवढं छान झालेलं आहे ना बाहेर, मस्त असं. आशू कसं वाटतं मागं बसून?
छान वाटतं, काय वाटायचं
खरं मला आशूचा एक्सपिरियन्स विचारायचा होता. गेल्या सहा वर्षापासून जशी गाडी घेतली तसं आशूला मागचं सीटच माहित नाही.
कधीच.
आज पहिल्यांदा आशू मागं बसली, कसं वाटतंय तुला?
छान वाटतं. पोरीसाठी मी काहीतरी <laughs> त्याग करू राहिले, त्याग.
कसं वाटतं? गारगार वाटतं का? एसी एसीची हवा कशी गारगार वाटते का आता?
पोरांसाठी काही नाही करावं लागत, पण पोर- पोरांसाठी कॉम्प्रोमाइज करायला लागतं.
सगळं कॉम्प्रोमाइज करावं लागतं. पोरांसाठी बेडवर आडवं झोपायला लागत.
उलट ते भारी वाटतं, आपण पोरांसाठी करतोय, स्वतःच्या स्वतःसाठी नाही करीत या गोष्टी.
हा या वीरासाठी. वीरा, ए वीरा, तुझ्यासाठी मम्मी बेडवर आडवी झोपते.
बेटा, तू लक्षात ठेव, माझं मोठ्यापणी तुझ्यासाठी मी माग बसत होते. तू गाडी घातल्या मला पुढं बसव.
हा का?
ती पण म्हणन मला मम्मी आणि पुढंच बसायचंय, मी मम्मीला मागच बसवीन.
हा वीरा बाय बाय कर. वीरा तर नुसतं इकडं काय ती लय भामटी झाली बरं का आता, नाही आवडत.
तिला आता कॅमेरा आवडत नाही बरं का जास्त. डायरेक्ट कॅमेरा पुढे ऍक्टिंग करायची बंद करती.
हा
पहिले लय आवडायचं कॅमेरा, आता नको म्हणती. का बरं काय? तिला आपण तिची व्हिडिओ दाखवतो ना, त्याच्यामुळे तिला लाज वाटल्या नाही होती.
हम्म हम्म हा मशिक आहे ना, त्यांनी हा दाखवला नानानी ना, तो बांगड्याला नाना नाही का, त्यांनी काय दाखवलं माहिती का?
आता तिचे व्हिडिओ दाखवायचे नाही तिला. मी पण तिचे तिला दाखवते ना, मग तिला
माझा मेकअप केला का तो दाखवला, त्याच्या पाहून त्याचं रडायलाच लागलं नंतर.
मग तिला हा हा तिला नाही आवडत तिचे व्हिडिओ पाहायला.
असं वाटतं.
नाही ते आधी बरोबर काढायची, तिला काय वाटायचं नाही. खुशी
ए, काय आहे वीरा? बाय आहे. याला म्हणते बाय पुतळ्याला. चल चल ना, चल.
किती हुशार आहे ना वीरा.
हा काय रे वीरा, बाबा आहे कुठे? बाबा इथं आहे, लय मोठे आहे ना, लय मोठे बाबा आहे. हा चल.
रील्स काढा ना.
वीरा ना आम्ही आलोय आता मंदिरामध्ये आणि वीराला ना मंदिरात जायचं. वीरा थांब, पॅन्ट खाली कर, इकडे कर, पॅन्ट खाली घे थोडीशी. आणि वीरा एवढी खुश झालेली तुम्ही बघू शकता चेहऱ्यावर नुसती हसी राहिलं गट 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 गट. इकडे बघ ना, इकडे कर, इकडे काय काय आहे, काय आहे? बॉय आहे, बॉय बरं का. तिकडे नाही जायचं, तिकडे मोठा बॉय आहे. तू बाबा बघितला का? बाबा केवढा आहे, केवढा आहे, केवढा आहे? कुठे आहे तो बाबा? कुठे आहे? तिकडे आहे. हा तिकडे आहे ते, त्या स्टॅच्यूला आहे ना बाबा म्हणते. वीराला हुशार.
लवकर ए, हात जोडून उभी राह.
काय रे इथं उभी राह तू, ऐकलं का?
उभी राह. बाबाजवळ उभी राह.
तू इथं तू इथं उभी राह ते म्हणताय पप्पा जवळ.
ओ वाळू आरती श्री गणपती ओंकार औट मात्रा.
वीराला इथे लय मजा आली, मस्त खेळती वीरा.
तर मित्रांनो आम्ही आलो दर्शन घेतलं आणि आम्ही घरी चाललोय.
हा हा का करू तिला माझ्याच हात धरायचं धरा.
आणि वीरा चल ना तू, तिला तुझाच हात धरायचा. हा चल,
बाटली टाकून दे म्हण.
बाटली घे. अयो ती मंदिरात चाल म्हणती.
तिकडे नको आता, झालं आता आपल्याला जायचं.
आता झालं, आता आता घरी जायचं बाबू.
इकडून बाप्पा कर. तू छोटा बॉल आहे ना तिकडं.
बाप्पा कर. हवा इकडं, इकडे बघ, हे बघ इकडे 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 इकडं इकडे काय बघ बरं.
बघ इकडे जायचं, इकडे इकडे बाई, इकडे किती छान छान आहे ना.
चल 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 चल. तिला बळच इकडे आणलंय. चल घर चल. किती हुशार आहे, बॉटल तिने घेतली माझ्याकडून. पप्पाला ते सुद्धा नको आहे ना. इकडे इकडे बाबू, तिकडे काहीच नाही, तिकडे बंद आहे, गेट लावलेलं आहे.
इकडे जायचं, इकडे बंद आहे ना.
चल, गेट लावलेलं आहे, गेट लावलेलं आहे, तुला दिसतंय ना? हा मग चल बरं इकडं. ते बाई बाप्पाला बाय बाय कर, माणसाला नाही तर बाय बाय कर म्हणून आम्ही चाललो आता घरी.
बळच ओळख करून गेली बळच.
चल चल चल, घरी नाही जायचं का? नाही जायचं? मान बसू की थोडं. हे बघ, चल चल
चल
चल बाबू चल. पप्पाच ऐकायचं हा फक्त, मम्मीचं नाही ऐकायचं. हा काय रे बाबे विरू, चल
चला तुम्ही येईल ती बरोबर.
चल. आता आम्ही ना कंटाळलो. वीरा काय ऐका ना. I I पळाली पळाली पळाली.
माई तिकडून चाल, इकडून पाण्यातून नाही चालायचं, इकडून चाल ना.
तिकडनं चाल ना, पाण्यात कशाला जाती, चल इकडं साईडला. काय आता कुठं जायचं?
वीराला यायचंच नव्हतं, लय रडती.
मंदिरात जायचं परत? नको रे बाई नको, आता घरी जायचं आपल्याला.
बरं शांत केली तिला.
हा हा हे बघ काय पुढं काय हे फळ काय घ्यायचं रे? हे तिला संत्र घ्यायचं बरं, संत्र घ्यायचं विराला, संत्र घ्यायचे, चॉकलेट घ्यायचे.
तिला चॉकलेट घ्यायचे, चॉकलेट
परत त्याच्यानंतर अजून हा हे घ्यायचं संत्र चॉकलेट.
संत्र चॉकलेट किती छान छान आहे ना.
हा विराल विराला लय आवडतं बाबा संत्र आणि चॉकलेट, लय आवडतं विराला. माझ सोन्या बाबड्याला. तो नाही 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 तुला नाही, तुला नाही, तू नाही. या मम्मीला फटका देतो का ग? हा वीराला त्रास देते. हा मम्मीला हाणू घे फट्टा अजून अजून एक हाणू तुला. किती तुझ्या डोळ्याला पाणी आणलं ना तिनं.
तिला फक्त मम्मीचा डबा.
फट्टा देतो बाय देतो बाय बाय बाय. हा काय ग? नो नो अबे आपलं अजून हे काय काय घ्यायचंय सांग.
आपण वडे घेऊ.
हा हे तिना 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 काय ओळखलं माहितीये का? तिथं ती शाळेची बॅग अटकेल होती ना, शाळेची बॅग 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 होती. हा त्याच्यानंतर अजून जाऊ ना आपण हे, बबू. अरे दर्शन घेतलं का मंदिरातच बसून राहते रातभर.
तिला घरात तिकडे पुढे जायचं होतं, आपण उद्या परत येऊ.
दररोज यायचंय आता, तूच कंटाळा करशील यायचं. अयो
काच गाडी कशी उघडी ती लागलं डोक्याला.
ते केलंच त्याच्या तिनं. तर चला मित्रांनो, आता हे असंच आहे आमचं, त्याच्यामुळं काय
पोरांचे कुठे हट्ट चालू होते हो,
कशाचे हट्ट, काही हट्ट.
तसंच थांबायचं.
हे बघा इकडं तर पाहि ना ती कशी लटकती, राग येईल तिला लई लई म्हणजे लई येईल.
डायरेक्ट लय डेंजर रडायला लागली ती.
पण क- अ, बाबा, असं नाही काय चालू झालं? हे चालू झालं होतं ना, भाऊ आलता, भाऊ आला होता ना.
आता निम्मे नाटकं करायला का आता,
आता खोड्या करून राहिली गाडीची, यातलं कळालं का? काही दाबी ती.
तसं लागन डोक्याला.
बबू तोंडाला लागेल बरं का इथं दणका धडकी. नाही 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 लागणार, कर तुला जे करायचंय ते कर, जाऊ दे. हा कर को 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 का गप ना, मी कुठं काय म्हणतोय. कर तुला जे करायचंय ते कर, तोडून टाक, फोडून टाक गाडी, कर तुला जे करायचंय ते कर. आपण परत दुसरी घेऊ, जाऊ दे, तुला जे करायचंय ते कर. हं? तू फार तिला हानती पायानी काचाला, बाटल्यांनी हानती, त्या काचा तोडायच्या आहे ना तुला.
वीरा आता तशी राहिली ना.
माई आहे ना इथं, मम्मा इथंच आहे.
काय घेणार आहे वीरा, काय घेणार आहे?
काय घ्यायचंय, काय घ्यायचंय?
यायचं का आता? मला बाहेर निघ म्हणती.
वडे वडे ते वडे घ्यायचे ना आपल्याला. मम्माला सांग वडे घ्यायचे म्हणा. वडे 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 मम्मा का जायचं म्हणजे.
काय घेतलं?
तर वीराला आहे ना वडा गार होत सुद्धा दम नाही नेऊ राहिला, मशी गाडीतच तोंडात घालत होती.
द्यायचं मग थोडा काढून.
दिला होता ना ते काय दिला होता. खाली बस ना, खाली बस ना जरा, खाली बसून खावा.
आहे ना वीरू?
हे बाकी आम्ही का बरं बसलो, आम्ही खाली का बरं बसलो?
काढून तिला ठेवून घालते गाडीत. तिला असंच खायचं आहे ना मीरा?
हम्म चल इकडे.
आता कॅमेरा का तोंड नाही करायचं.
तुम्हाला थोडे खारट लागते हो.
आणि अशी ना माझ्यासाठी आता चहा ठेवू राहिली, वडे खाऊन झाले. आज उपवास होता मला, त्याच्यामुळं.
हा वडे खाल्ले ना, उपवास होता.
अरे म्हणजे उपवास सोडला असं.
उपवास सोडला असं म्हणते.
हा का?
हम्म.
दा.
आणि तुम्ही बाटे बाबा बघू शकता आपल्याला आज सोयाबीनला आहे ना औषध मारलं, एकदम भारी वाट दिसू राहिली ती. काळोखी आली तिला डायरेक्ट. पिवळी पडला आता थोडीशी पिवळसर तिला वाण येईल आणि मग ती परत हिरवी होईल. आणि लय भारी हा सोयाबीन दिष्ट लागायचं सांगायचं नाही म्हणत्या, पण भारी झालेली ती. आणि वीरा संध्याकाळ झाली, झाडू घेतला का लागली झाडू मारायला. घे झाडू मारू, चल घे झाडू मारू.
लक्ष्मीची ती.
हे काय लक्ष्मी यायचा टाइम झाला का आमची वीरा लगेच झाडून घेतो. लय आजीला काम करू लागतो.
लक्ष्मी यायचा टाइम होऊन गेला नाही का?
हा.
आली ना लक्ष्मी घरात, ठीक आहे का?
कोपरे झाडत ती पा, असे कोपरे झाडता द्या तुम्हाला.
हा नाही ना, पर उचलून जाऊ राहिली ना. इकडे इकडे ते डोक्याला लागून बाबू, चल इथं झाड, इकडे झाड, चल.
इकडे.
बाई सगळ्या रूमा झाडल्या विरा.
मग किती हुशार आहे ती.
बाई किती कामाचं आहे ग, किती कामाचं आहे ग लेकरू.
काही आवडतं काम करायला.
चला चला चला, आता स्वयंपाक करायचा, चाल दे ठेवून ते. आता भाजी बनवायची, चाल.
आता स्वयंपाक करू लागा.
आजीला स्वयंपाक करू लाग आता.
किती हुशार आहे ग, अख्खं झाडून काढलं. हे बघा की अशा नाही
तर विराज आहे ना रोज संध्याकाळी सगळं काम करू लागते ती आम्हाला. बस हा
एखाद्या ह्याच्यात ठेवा.
हम्म का इकडे झाडायचं
अगो बाई अगो बाई अगो बाई, लई झाडत ग.
बस ना बाबू, आता तू लय काम करू नको लागू, दुसरं कुणीच काम नाही करणार परत. तुला तुझ्या तुझ्यावर टपतीन का आम्हाला. हा लय काम नाही करू लागू सोन्या. हा तुझं कंबर राहील का? मामा पाहिजे, मामा कसं तो मागे होता तेव्हा.
हे खेळ नाही तिचा, खेळणं काम नाही. हा खेळ आहे, काम जावं करायचं ना.
ए तू मागे सरकणार आहे मम्मी.
तुला खायला घालायला आले बाबू मी. हे खा ना एक घास धर. हा असं खाऊन घे.
आणि अशू ना आज ड्रेस आहे ना लय मस्त घातलेला आहे, अठराशे सत्तावन्न मधला.
हम्म. आवडला का? अठराशे म्हणजे मस्त आहे का नेमकं, छान आहे का नेमकं, नाही का?
भारी आहे ना म्हटलं मी, भारी म्हटलं ना, त्याला काय विषय.
अठराशे
तो कधीचा असो, तुला काय करायचंय, भारी आहे ना.
अठराशे म्हणजे दोन्ही करून नाव ठेवून घ्यायचं, एक चांगलं म्हणायचं आणि नाव पण ठेवून घ्यायचं.
काय काय एवढं भारी म्हटलं तरी म्हणजे
अठराशे सत्तावन्न म्हणायची गरज होती का?
म्हणजे जुनं मॉडेल भारी होते पहिले असं जुने. काय पाहिजे हिला मामा पप्पा? चाल बघ आता हे काय कुठं कुठं बसलो. आणि काय आता काय माझ्या डोक्याला हानती काय? काय रे बाबड, हिचं काय म्हणणं मला? काय आम्ही इथं आणून बसवली ना?
बसा म्हणते तिथं.
इथं बसू का मी? अच्छा, मला पप्पा दे ना मग एक. तिथूनच दे ना, तिथूनच दे, पा दे. हा हा, अयो लयच हुशार आहे बाबा. काय का काय का कुठं जायचं? हं, कुठं कुठं जायचं? हं, चल ना. हं, चल चल. आता कुठं जायचं? कुठं जायचं? झाडायचे झाड झाड झाड. लय हुशार.
मी सगळं करून देते, आता सांगितलं.
हम्म.